हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला समजलाच असेल. तर हिवाळा जसा सुरू होतो ना, तर हा प्रॉब्लेम आपल्याला बऱ्याच जणींना होत असतो. आणि मी अशी छान तयार झालेली आहे, कारण आता येत आहे संक्रांत आणि संक्रांतीसाठी मी काही व्हिडिओज बनवत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे आपला हेअर्सवरचा. तर हिवाळा ऋतूला सुरुवात झाली ना, तर सगळीकडे जास्तीत जास्त थंडी पडायला सुरुवात झाली आहे आणि वातावरणातील वाढत्या थंडीच्या पाऱ्यामुळे आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. हिवाळ्यातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ड्रायनेस आणि त्यामुळं काय होतं, आपले हात, चेहराच नाही तर आपल्या केसाचा जो स्काल्प असतो, केसाची जी त्वचा असते आतली, तीसुद्धा खूप ड्राय पडते आणि थंडीच्या दिवसात केस त्वचा कोरडं पडण्यामुळे ना डॅन्ड्रफची आपल्याला खूप समस्या जाणवते. तर हे कॉमन झालेलं आहे आता, बऱ्याच जणींमध्ये हा प्रॉब्लेम्स असतोच. तर त्वचेत सोबतच ना आपल्याला केस आणि स्काल्पला कोरडेपणा आल्यामुळे केसांच्या अनेक तक्रारी निर्माण होतात. तर अशा परिस्थितीमध्ये ना स्काल्प त्वचा ड्राय पडतो आणि उकलून निघते अक्षरशः, त्याच्यातून रक्त येतं. एवढंच नव्हे तर थंडीच्या दिवसात ड्रायनेसमुळे केसातील डॅन्ड्रफ देखील खूप जास्त प्रमाणात वाढण्याची शक्यता असते. म्हणजे तुम्हाला जर आधीच डॅन्ड्रफची समस्या असेल तर तो अजून वाढतो. आणि ऐन हिवाळ्यात केसातील कोंडा होण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणात जाणवते, जी मला तर खूप जास्त प्रमाणात आहे. तर ना स्काल्पची त्वचा कोरडी पडल्याने त्वचा उकलून निघणे, खाज येणे यांसारख्या अनेक समस्यांना सामना करावा लागतो. स्काल्पच्या कोरडेपणामुळे आपले केस देखील तितकेच रुक्ष, निस्तेज आणि कोरडे दिसू लागतात. यासाठी हिवाळ्यात केस आणि स्काल्पची विशेष काळजी घेणे खूप गरजेचे असते, बरोबर ना? तर हिवाळ्यात आपल्या स्काल्पला कोरडेपणा येऊ नये, तसेच केसांचे आरोग्य व सौंदर्य हिवाळ्यातही कायम टिकून राहावे यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक असते. हिवाळ्यात स्काल्पचा कोरडेपणा कमी करण्यासोबतच डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी नेमकं काय करावं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे मी तुमच्यासोबत काही दोन तीन होम रेमेडी शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला डॅन्ड्रफवरती हंड्रेड पर्सेंट चांगला रिझल्ट मिळेल. आठवड्यातून दोन वेळेस तुम्हाला ही ट्रीटमेंट फॉलो करायची आहे. तर त्यामध्ये ना सगळ्यात पहिलं आहे कापूर, खोबरेल तेल आणि लिंबाचा रस. तर ह्याच्यासाठी आपल्याला ना खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर इथे ना मी वर्जिन कोकोनट ऑइल घेतलं होतं, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. माझ्याकडे पतंजलीचं ऑइल होतं खोबरेल तेलचं. तर ते आपल्याला ना थोडंसं कोमटसर असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना बारीक केलेला कापूर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर लिंबाचा, अर्ध्या लिंबाचा रस, एक ते दोन चमचे लिंबाचा रस त्याच्यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे. मग त्यात बारीक केलेल्या कापूरची पूड आहे ना तीसुद्धा घालायची आणि आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे. कापूर, खोबरेल तेल आणि लिंबाच्या रसाचे एकत्रित मिश्रण केसांच्या मुळांशी बोटांच्या मदतीने लावून मालिश करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना ते मिश्रण तुम्हाला तासभर तरी केसामध्ये राहू द्यायचं आहे. तर आता इथे ना त्या आधी आपल्याला मिश्रण लावायच्या आधी काय करायचं आहे, केस पूर्ण आपल्याला विंचरून घ्यायचेत. आणि मी ना इथे वुडनचा हेअर कोंब जो असतो ना तोच यूज करते, जो मला डॉक्टरने सजेस्ट केला होता डॅन्ड्रफसाठी. तर तुम्हीसुद्धा म्हणजे ना वुडनचा हेअर कोंब वापरला ना तर तो पूर्ण तुमच्या केसांच्या मुळाशी जाऊन ना तुमच्या डॅन्ड्रफचे जे खवले वगैरे नि निर्माण झाले असतील तर तेच त्यांना दूर होतात आणि हळूहळू या गोष्टी होण्यासाठी ना हेल्प होते. आणि इतकंच नाही तर तुमच्या हेडमध्ये ना ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्याचबरोबर तुमची केस वाढण्यास मदत होते. कोंडा घालवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे वुडन कोंबचा यूज होतो. त्याचबरोबर बरेच सारे त्याचे इतके सारे बेनिफिट्स आहेत, मी तुम्हाला काय सांगू. आणि असं ऑइलिंग वगैरे केल्यानंतर पुन्हा तुम्ही कोंब केला तर प्रत्येक तुमच्या मुळाला जे हेअर ऑइल पोचावं लागतं ना तर ते वुडनच्या कंगव्याने जास्त चांगल्या पद्धतीने सगळीकडे ते पसरतं, म्हणजे झा छान त्याला हेल्प होते सगळीकडे पसरवण्यासाठी. तर असे खूप सारे बेनिफिट्स आहेत वुडन कोंबचे. तर त्याला डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेन एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे. तर अशा पद्धतीनं मी इथे स्काल्पमध्ये सर्व मसाज करून घेणार आहे. तर जिथे जिथे असं जास्ती ड्राय झाल्यासारखं वाटतंय ना तिथे संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित तिथे ते ऑइल अप्लाय करून घ्यायचं आहे, जेणेकरून डॅन्ड्रफचे जर खवले वगैरे झाले असतील ना तर ते मऊ पडतील आणि दूर व्हायला लवकरात लवकर हेल्प होईल. तर जास्तीत जास्त तुम्हाला सर्व ते अप्लाय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना मी ते ऑइल अप्लाय करत आहे तर तुमच्यासोबत अजून एक दोन पर्याय मी शेअर करते. तर दुसरं म्हणजे ना कापूर आणि ऑलिव्ह ऑइलसुद्धा तुम्ही लावू शकता डॅन्ड्रफसाठी. कापूर आणि ऑलिव्ह ऑइल यांच्या एकत्रित मिश्रणाने ना केसातील डॅन्ड्रफ कमी करण्यास भरपूर मदत होते. यासाठी तुम्हाला आहे ना एका बाउलमध्ये ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे.
आणि त्या गरम तेलामध्ये सुद्धा तुम्हाला कापूर बारीक पूड करून घालायचे आहे आणि ते कापूर आणि ऑलिव्ह ऑइलचे मिश्रण केसांवर लावायचे. म्हणजे इथे मी तुम्हाला कोकोनट ऑइल घेतलं आहे, तर त्याच्याऐवजी तुम्ही ऑलिव्ह ऑइल जर घेतलं तर ते सुद्धा जास्त बेनिफिट तुम्हाला देणार आहे. आणि ऑइल ऑलिव्ह ऑइल आणि कापराचं मिश्रण जे आहे ना ते केसांचा ड्रायनेस जो असेल, म्हणजे तुमच्या स्काल्पमध्ये जर ड्रायनेस झाला असेल तर तो कमी करतो आणि डॅन्ड्रफची समस्या दूर करतो. तर हेच बेनिफिट तुम्हाला कोकोनट ऑइलपासून सुद्धा मिळणार आहेत. किंवा तुम्ही नेक्स्ट ऑइल रिठाचं वापरू शकता. म्हणजे तीन पद्धतीचे ऑइल आहेत. कापूर तर प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला यूज करायचाच आहे, पण ऑइल जे आहेत ना तुम्ही रिठाचं वापरू शकता, ऑलिव्ह ऑइल वापरू शकता किंवा कोकोनट ऑइल वापरू शकता. तर रिठा जे आहे ना ते नैसर्गिक पद्धतीने केसातला डॅन्ड्रफ घालवण्यासाठी मदत करतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रिठा रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी त्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे ते. आणि रिठा पाण्यात उकळत असताना त्यात कापूर घालायचा आहे आपल्याला. आणि रिठा उकळवून झाल्यानंतर त्याचे पाणी गाळणीने गाळून एका वेगळ्या बाउलमध्ये घ्यायचे आणि आता हे रिठा आणि कापराचे पाणी केसांच्या मुळांना आणि केसांनासुद्धा तुम्ही लावून घ्यायचं आहे. आणि यामुळे तुम्हाला हिवाळ्यात डॅन्ड्रफची जी वाढलेली समस्या आहे ती नॅचरल तुमच्या नैसर्गिक पद्धतीने दूर होणार आहे. तर असे हे तीन तुमच्यासोबत मी बेनिफिट शेअर केलेत. आता मी हेअर वॉश करणार आहे आणि वॉश केल्यानंतर बघा तुम्ही रिझल्ट, तुम्हाला इतका छान याच्यापासून बेनिफिट मिळणार आहे. तुमचे जे हेअर्स आहेत ना सिल्की शायनी होतात आणि त्याच्यामध्ये ना फ्रीज अजिबात राहत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला डॅन्ड्रफ तर तुमचा जातोच, पण याच्यामुळे तुमचे हेअर खूप सॉफ्ट होतात आणि एकदम मस्त असे सिल्की झालेत बघा, एकदम शायनी दिसतात. आणि तुम्हाला कुठेही बाहेर वगैरे जायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही एक तास आधी ही ट्रीटमेंट करू शकता. केस तुमचे इतके चमकतील ना, तुम्हाला बाकीच्या केसांना काहीही यूज करायची गरज पडणार नाही. आणि रिझल्ट तुम्हाला इथे तुमच्या डोळ्यासमोरच मी शेअर केला आहे. चलो फिर आठवड्यातून दोनदा ही ट्रीटमेंट तुम्हाला फॉलो करायची आहे. बाय.